उमेदवार येईल न येईल, उमेदवार येईल न येईल, उमेदवाराची वाट न बघता मीच उमेदवार आहे हे ठरवून आपण इलेक्शनमध्ये उतरला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून ही जी ज्योत महात्मा फुलेंनी सुरुवात केली ती कायम पेटत राहिली पाहिजे, ती जिवंत राहिली पाहिजे, ही आपली असणारी जबाबदारी. मनूला उलटून लावण्याचं कामकाज हे पूर्णपणे शाहू महाराज आहेत, बाबासाहेब आहेत यांनी केलेलं आहे आणि म्हणून आपण फुले शाहू आंबेडकर वाद असं म्हणतो. हा वाद जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपली क्रांती जिवंत आहे हे लक्षात घ्या. उद्या आपली क्रांती जिवंत आहे आणि ती क्रांती ही जिवंत ठेवणं म्हणजेच बाबासाहेबांनी 27 साली जी मनुस्मृती जाळली तिला कायम गाडून ठेवणं हे आपलं असणारं कामकाज आहे. इथलं राजकारण आपण असताना पाहिलं तर आम्ही सर्व हिंदूंना एकत्र करतोय म्हणून सांगितलं जातं, परंतु हिंदू हिंदूमध्येच आरक्षणाच्या नावाने भांडणं सुरुवात केली. मराठा ओबीसीच्या विरोधात उभा राहिला, धनगर असेल, कोळी असेल, माधव कोळी असेल, हा आदिवासीच्या विरोधात उभा राहिला. आता इथे अबकड सुरुवात केलं तर अबकड सुरुवात केल्यानंतर सगळ्या SC ST मध्ये असताना भांडणं सुरुवात करून दिली. म्हणजे बापात बाप नाही, लेखात लेख नाही, अशी अवस्था निर्माण करायची आणि यांच्या ह्याच्यावरती मुलायमा द्यायचा आणि तो म्हणजे अँटी मुस्लिम मुलायमा देऊन मोकळा व्हायचा.
इथल्या हिंदूंना एकत्र करायचं असेल तर कधी आरक्षणाच्या नावाने, कधी अँटी मुस्लिमच्या नावाने, म्हणजे निगेटिव्ह राजकारण, निगेटिव्ह विचारसरणी, नकारात्मक द्वेषाची राजकारण. RSS वाल्यांना सांगतो की तुम्हाला असताना सगळ्या हिंदूंना एकत्र यायचं असेल तर एक कार्यक्रम मी तुम्हाला देतो, एकच कार्यक्रम देतो, स्वीकारता येतो का बघा, त्याचा पुरस्कार करता येतो का बघा. कोणाची प्रॉपर्टी आपल्याला हिसकावून घ्यायची नाही, कोणाचं घर आपल्याला हिसकावून घ्यायचं नाही, फक्त एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे एकोपा पाहिजे की समाजातला विभक्तपणा पाहिजे, हा त्याच्यातला महत्वाचा आहे. विषमता पाहिजे असेल, गुलामी पाहिजे असेल तर मग विभक्तपणा हा त्यातला आधार असतो, हे आपण लक्षात घेतो. कारण का विभक्तपणा आला की आपण एकमेकांबद्दल द्वेष करायला सुरुवात करतो, एकमेकांना असं डॉमिनेट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी.